नमस्कार, मी गजानन कोरडे. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
बांग्लादेशचा 193 धावात खुर्दा, भारताचा 109 धावांनी विजय. स्वाईन फ्लूचा प्रभाव कायम, नांदेडमध्ये 14 रुग्ण पॉझिटिव्ह, 2 जणांचा मृत्यू. अन्नपूर्णा देवी चॅरीटेबल ट्रस्ट कडून चारा छावणी संदर्भात अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आदिवासी कोळी जमातीवरील अन्यायाविरोधात उपोषण सुरूच, उपोषणाचा आज 9वा दिवस.
आता बातमीपत्र विस्ताराने. वर्ल्ड कपमध्ये धोनीच्या टीम इंडियाने पुन्हा एकदा विजयाचा मोका साधला आहे. भारताने बांगलादेशाचा वचवा काढत अवघ्या 193 धावात खुर्दा उडवला आणि तब्बल 109 धावांनी विजय मिळवला. टीम इंडियाचा हा सलग 7वा विजय आहे, तर धोनीच्या नेतृत्वाखाली हा 100वा विजय आहे.
वर्ल्ड कपमध्ये धोनीच्या टीम इंडियाने पुन्हा एकदा विजयाचा मौका साधला आहे. भारताने बांगलादेशचा वचपा काढत अवघ्या 193 धावात खुर्दा उडवला आणि तब्बल 109 धावांनी विजय मिळवला. वर्ल्ड कपमधील टीम इंडियाचा हा सलग 7वा विजय आहे, तर धोनीच्या नेतृत्वातील हा 100वा विजय आहे. या विजयासह टीम इंडियाने दिमाखात वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये धडक मारली आहे. टीम इंडियाचा हिटमॅन रोहित शर्माला झुंजार शतकाबद्दल मॅन ऑफ the match पुरस्कार देण्यात आला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या टीम इंडियाने सलामीवीर रोहित शर्माचं धडाकेबाज शतक आणि सुरेश रैनाचा झुंजार अर्धशतकाच्या जोरावर बांगलादेश समोर 303 धावाचं लक्ष्य ठेवलं होतं. या आव्हानाला पाठलाग करताना बांगलादेशी टीम 45 षटकात 193 धावात गारद झाली. भारताकडून उमेश यादवने सर्वाधिक 4, मोहम्मद शमी आणि रवींद्र जडेजाने प्रत्येकी 2 विकेट घेतल्या. मोहित शर्माला एका विकेटवरच समाधान मानावं लागलं आहे. बांगलादेशचा 193 धावात खुर्दा, भारताचा 109 धावांनी विजय झाला असून सेमीफायनलमध्ये भारताने धडक मारली आहे.
स्वाईन फ्लूचा प्रभाव कायम असून नांदेडमध्ये 34 जणांची स्वॅबच्या संशयावरून तपासणी झाली आहे. यामध्ये 14 रुग्णांचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह असून 3 रुग्णांचा रिपोर्ट येणे बाकी आहे. यामध्ये नांदेड येथून हैदराबादमध्ये उपचारासाठी गेलेला रुग्ण व परभणी येथून नांदेडला आलेला रुग्ण या दोन्ही रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. यापैकी एकाच्या मृत्यूचे कारण अद्याप समजू शकले नाही.
स्वाईन फ्लूचा प्रभाव कायम असून नांदेडमध्ये 34 जणांची स्वॅबच्या संशयावरून तपासणी झाली असून 14 रुग्णांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे. यामध्ये नांदेडवरून हैदराबाद येथे गेलेला पेशंट व परभणीवरून नांदेड येथे आलेला पेशंट या दोघांचा मृत्यू झाला आहे. यापैकी एका जणाचा मृत्यूचे कारण अद्याप समजले नाही. नागरिकांनी घाबरून न जाता योग्य ती खबरदारी घ्यावी व वेळीच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वैद्यकीय उपचार व तपासणी करून घ्यावी, असे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विजय कंदेवाड यांनी केले आहे.
तर आपल्याकडे स्वाईन फ्लू चे जे संशयित रुग्ण होते त्याच्यामध्ये एकूण 34 रुग्णांचा आपण स्वॅब घेतलेला आहे. त्याच्यापैकी 14 रुग्ण पॉझिटिव्ह आलेले आहेत रिपोर्ट आणि आपल्याकडे एक डेथ आपण रिपोर्ट केलेला आहे. काल एक नांदेडमधला एक रुग्ण हैदराबाद येथील अपोलो रुग्णालयामध्ये मृत झालेला आहे. अशा प्रकारे एकूण आपल्याकडे 2 डेथ आपण रिपोर्ट केलेले आहेत. तर स्वाईन फ्लूला मला असं जनतेला एक आवाहन करायचं की स्वाईन फ्लू हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. जर आपण 36 तासाच्या आत उपचार घेतला तर स्वाईन फ्लू आजार पूर्णपणे 100% बरा होतो. त्याची लक्षणं जी आहेत ते सर्दी, खोकला, ताप, घसादुखी, अंगदुखी, डोकेदुखी अशा प्रकारचे आहेत. लहान मुलांमध्ये थोडंसं जेवण न करणे, चिडचिडेपणा, त्यानंतर दम लागणे, धाप लागणे अशा गोष्टी आढळून येतात.
सोबतच स्वाईन फ्लूवर योग्य ती खबरदारी म्हणून जिल्ह्यातील डॉक्टरांकडील संशयित पेशंट तात्काळ सरकारी रुग्णालयाकडे पाठवावे किंवा त्यांची माहिती पाठवावी, असेही ते यावेळी म्हणाले.
वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. त्यासाठी संपर्क करा विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सध्या स्थितीत महाराष्ट्रात दुष्काळजन्य परिस्थिती आहे. त्यातल्या त्यात मराठवाड्यातील परिस्थिती तर अतिशय गंभीर आहे. सध्याच्या स्थितीमध्ये मराठवाड्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर होत चाललेला आहे. यामुळे गुरांच्या चाऱ्याचा व पाण्याचा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहे. या अनुषंगाने अन्नपूर्णा देवी चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आज अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
सध्या स्थितीत महाराष्ट्रात दुष्काळजन्य परिस्थिती आहे. त्यातल्या त्यात मराठवाड्यातील परिस्थिती तर अतिशय गंभीर आहे. सध्याच्या स्थितीमध्ये मराठवाड्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर होत चालला आहे. यामुळे गुरांच्याही चाऱ्याचा व पाण्याचा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहे. या अनुषंगाने अन्नपूर्णा देवी चॅरीटेबल ट्रस्ट व जनहित सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मौंजे वडेपुरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे चारा छावणीला मंजुरी देण्यासाठी या ट्रस्टद्वारे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. याद्वारे दुष्काळजन्य परिस्थितीमध्येही जनावरांना चारा व पाणी सहज उपलब्ध होऊ शकेल. जनावरांची होणारी हाल व दुष्काळजन्य परिस्थिती लक्षात घेऊन कार्यालयातून योग्य ती आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी ट्रस्टच्या अध्यक्षा सौ सुषमा गहेरवार, संतोष कुमार स्वामी, सौ जयश्री जयस्वाल, विनोद कुमार ओसले, दिगंबर महाराज ढाकणीकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे.
आज जनावरांसाठी जी पाण्याची आणि चाऱ्याचे हाल होत आहे त्यासाठी आपण एक जिल्हा कार्यालयामध्ये मागणी केलेली आहे की छावणीसाठी त्यांनी हा आमचा प्रस्ताव मंजूर करावा. आणि ह्यावर्षी जो पडलेला दुष्काळ आहे आणि त्या दुष्काळामध्ये म्हणजे बरेच जनावरं पाण्याअभावी आणि चाऱ्याअभावी त्यांच्या हाल अपेक्षा होत आहेत, तर ते थांबावं आणि एका ठिकाणी ह्या जनावरांना योग्य अशा चांगल्या पद्धतीनं त्यांना ठेवून त्यांना चारा पाणी उत्तम अशी व्यवस्था आम्ही अन्नपूर्णा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, जनहित सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून बराच मोठा ग्रुप घेऊन हे काम करण्याचं ठरवलेलं आहे.
पाण्याचा प्रश्न बनलेला आहे. पशुपक्ष्यांना अगदी अशा या उन्हाच्या प्रखर अशा उष्णतेमुळे आणि पाण्याचा यावर्षी दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळे जनावरांचे बेहाल होत आहेत. त्यामुळे आज कलेक्टर साहेबांना आपण या अन्नपूर्णा चॅरिटेबल ट्रस्ट व जनहित सेवाभावी संस्था ज्यांचं बालकाश्रम अशा अनेक सारख्या सामाजिक उपक्रमामधून कार्य इथं नांदेड व नांदेड परिसरामध्ये चालू आहे.
आदिवासी कोळी जमातीवरील अन्याय अत्याचाराच्या विरोधात बहुजन समाज पार्टीने सुरू केलेल्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. गेल्या 68 वर्षापासून या समाजाला त्याच्या मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे यांची आर्थिक, सामाजिक व राजकीय या क्षेत्रामध्ये प्रगती झालेली नाही असे बहुजन समाज पक्षाच्या वतीने म्हणणे आहे.
आदिवासी कोळी जमातीवर अन्याय अत्याचाराच्या विरोधात बहुजन समाज पार्टीने सुरू केलेल्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. गेल्या 68 वर्षापासून या समाजाला त्यांच्या मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवण्यात आले आहे. त्यामुळे त्यांची आर्थिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात प्रगती झालेली नाही. याबाबत विविध संघटनेच्या वतीने शेकडो आंदोलने, उपोषणे व सर्वपक्ष संघटना व शासन स्तरावर विनंती अर्ज करून सुद्धा ही जमात कायमस्वरूपी प्रस्थापितांची गुलाम राहिली पाहिजे या उद्देशाने या जमातीस वंचित ठेवण्यात आले आहे. तेव्हा पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी बहुजन समाज पार्टी नांदेड जिल्ह्याच्या वतीने विराट मोर्चाचे आयोजन केले होते. सोबत बेमुदत आंदोलन व साखळी उपोषण सुद्धा सुरू केले असून आज या उपोषणाचा 9वा दिवस आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
बांगलादेशचा 193 धावात खुर्दा, भारताचा 109 धावांनी विजय. स्वाईन फ्लूचा प्रभाव कायम, नांदेडमध्ये 14 रुग्ण पॉझिटिव्ह, 2 जणांचा मृत्यू. अन्नपूर्णा देवी चॅरीटेबल ट्रस्ट कडून चारा छावणी संदर्भात अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आदिवासी कोळी जमातीवरील अन्यायाविरोधात उपोषण सुरूच, उपोषणाचा आज 9वा दिवस.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. तोपर्यंत नमस्कार.